अकोला जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी झालेल्या वादळी हवेसह पावसामुळे निमकर्दा ते कसुरा या दिंडी मार्गावरील विजेचे खांब तारांसह खाली पडले आहेत. यामुळे या मार्गावरील वाहतूक अडथळ्याला सामोरे जात आहे आणि दुर्घटनेची शक्यता निर्माण झाली आहे. shegaon अकोला या दिंडी मार्गावरील जोगलखेड चौफुली ते कसुरा दरम्यान रस्त्यालगत असलेले विजेचे खांब वादळी हवा आणि पावसामुळे पडले आहेत. पारस वीज निर्मिती प्रकल्प आणि वसाहतीमधून वाहत येणाऱ्या पाण्यामुळे यापूर्वीही या परिसरातील विजेचे खांब कोसळले होते. कोसळलेल्या खांबांमुळे या मार्गावरील वाहतूक अडथळ्याला सामोरे जावे लागत आहे. तसेच या ठिकाणी दलदल आणि पाणी असल्यामुळे खांब पुन्हा उभे करण्यात अडचणी येत आहेत. वीज पुरवठाही सुरक्षिततेच्या दृष्टीने बंद करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिकांनी वीज विभागाला तात्काळ या समस्येचे निराकरण करण्याची विनंती केली आहे. खांब तात्काळ उभे करून वीज पुरवठा सुरू करणे गरजेचे आहे, अन्यथा यामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिकांनी वीज विभागाकडे त्वरित कारवाईची मागणी केली आहे. संबंधित विभागाने या समस्येचे निराकरण करून नागरिकांना सुरक्षित वीज पुरवठा आणि वाहतूक सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे.